बीड शहरामधले काही भागातील रस्त्यासंदर्भात आमची चर्चाही झाली होती. त्या संदर्भातलं निवेदन आम्ही मुख्यमंत्र्यांना दिलं होतं आणि मुख्यमंत्र्यांनी ती तात्काळ कामे मंजूरही केली होती. परंतु बीड शहरामध्ये विकास कामं करण्यापेक्षा विकास कामांना अडवण्यावर इथले स्थानिक आमदार प्राधान्य देतात. त्यांनी या कामांना खोडा घालण्यासाठी राजकीय हेतून, द्वेष भावनेतून त्यांनी या रस्त्यांच्या विरोधामध्ये याचिका दाखल करून स्थगिती मिळवण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्यांना वारंवार विनंती केला की प्रचंड हाल आहेत लोकांचे, ना रस्त्याचे हाल आहेत, नाल्या नाही आहेत, घाण झालेली आहे प्रचंड. परंतु या ठिकाणी आमच्या विनंतीकडे त्यांनी साफ दुर्लक्ष करून कुठलीही दयामाया न दाखवता त्यांनी कोर्टामध्ये याचिका त्यांची कायम ठेवली. त्यामुळं आम्हाला आज न्याय मागण्यासाठी जनतेच्या दरबारात व आपल्या दरबारात यावं लागलं. ही सत्ता दिली, त्या सत्तेचा गैरवापर नागरी समस्या सोडवण्यापेक्षा नागरी समस्या कशा वाढत्याल याचाच प्रयत्न सर्व क्षीरसागरांकडून झालेला आहे. पाठीमागं आम्ही आठ महिन्याखाली, जावळे सर बरोबर ना, आठ महिन्याखाली स्वराज्यनगर, शिवाजीनगर, गणपतनगर आणि शहरातले विविध प्रभागातले लोकांच्या समस्या जाणून मागणीनुसार आम्ही एक रस्त्यांची यादी तयार केली होती, ज्या ठिकाणी सर्व सुशिक्षित सर्व समाज घटकातले लोक राहतात. आणि ती यादी घेऊन आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे गेलो. लोकांचे निवेदन त्याला जोडलेली होती. अवघ्या तीन दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांनी त्या रस्त्याच्या कामांना मंजुरी दिली. एक वेगवान पद्धतीनं त्या ठिकाणी प्रशासकीय प्रक्रिया सुरू झाली. अंतिम टप्प्यामध्ये असताना जिल्हाधिकाऱ्यांच्या सहमतीला प्रशासकीय मान्यतेसाठी जेव्हा ही फाईल गेली तेव्हा आम्हाला एक कोर्टाची नोटीस आली. त्या नोटिसीचा विषय असा होता की या सर्व कामांवर हायकोर्टानं स्थगिती दिली होती. का, कशामुळं हे माहीत नव्हतं, परंतु या समजा या सर्व प्रकाराच्या आम्ही तळाशी गेल्यानंतर हायकोर्टातली कागदपत्र आम्ही गोळा केल्यानंतर ही आज आमच्याकडे आम्ही हायकोर्टातून हा ही याचिका आम्ही त्या ठिकाणी आणलेली आहे. पूर्ण बंच दूध का दूध पाणी का पाणी करण्यासाठी ही याचिका आम्ही तुमच्यासमोर ठेवतो आज. या बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी स्वतःच्या नावाने पिटिशन दाखल केली आणि ह्या रस्त्यांवर स्थगिती आणली, तात्पुरती स्थगिती आणली. गेले सात महिने झाला आम्ही आमदार साहेबांना विनंती केली, सर्व नागरिकांनी विनंती केली की बाबा ह्या समस्या स्वराज्यनगर शिवाजीनगर भागातील समस्या फार मोठ्या प्रमाणात आहेत. आताही तुम्ही गेलात तर चिखल झालेल्या लोकांना आताही येता जाता येत नाही. ठीक आहे ना, तुम्हाला नाही आणता आलं, निदान आम्ही शिवसेना म्हणून त्या ठिकाणी आम्ही एक बीड शहराचे नागरिक म्हणून या ठिकाणी जेव्हा आम्ही काही विकास निधी या ठिकाणी आणतो त्या विकास निधीला खोडा घालण्याचं काम सर्व क्षीरसागरकडून सुरू असतं आणि हा त्याचा हा पुरावा. ठीक आहे, आज पावसाळ्याच्या तोंडावर लोकांना समस्यांना तोंड द्यावं लागते. आज कित्येक लोक अपघातामध्ये या ठिकाणी जखमी झाले रस्त्यावर पडून, परंतु या गोष्टीचा कसलाही सोयसुतक नसलेले आमदार त्यांच्या तंद्रीमध्ये मशगूल आहेत. लोकांची नागरिक समस्या सोडवण्यापेक्षा त्यामध्ये अडचणी कशा येतील प्रत्येक ठिकाणी हाच विषय नाही, हा तर फक्त एक पुरावा आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
सगळ्याच गोष्टीमध्ये सगळ्या डिपार्टमेंटमध्ये संदीप क्षीरसागर खोडा घालताना दिसत आहेत. त्यांची पत्र तिथं या ठिकाणी तक्रारीच्या स्वरूपात असतात. एक सत्य विद्यमान आमदार विकास कामं करा म्हणण्यापेक्षा ही विकास कामं थांबवा, हे काम अडवा, हे का हे करा ते करा, एक प्रकारची लुटालूट आमदाराच्याकडून सुरू आहे. आणि या विरोधात दुसरे क्षीरसागर काहीच बोलत नाही, कारण एकेकाळी ते सगळे मिळून हे हीच प्रक्रिया तेच राबवत होते. एका दृष्टीनं हे एक प्रकारे जनतेची लूट चाललेली आहे, ह्यांचं टक्केवारीचं राजकारण चालू आहे. ह्यांना थोडेफार काहीतरी ह्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्या तरच सर्वसामान्य लोकांची कामं केली होतील असा प्रकारचा एक पायंडा या ठिकाणी पाडण्याचा प्रयत्न आहे क्षीरसागरांचा, आणि तो या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी उघड करतोय. आम्हाला नाईलाजास्तव आज पत्रकार बांधवांना व नागरिकांना घेऊन आपल्या समोर यावं लागतंय, कारण आम्ही पाठीमागं सामंजस्याची भूमिका घेऊन या ठिकाणी आमदारांकडे बरेचसे निरोप पाठवले, विनंत्या केल्या किंवा तुमचा विषय आपण थोडासा बाजूला ठेवू, परंतु ह्या लोकांचा खरंच समस्या आहे, एकदा तुम्ही एक ठिकाणी येऊन बघा. परंतु शेवटी आम्ही त्यांच्यापुढे हात टेकले, त्यांनी आमच्या कोणत्या कुठल्याही विनंतीला दाद दिली नाही. म्हणून आम्हाला आज आपल्या दरबारामध्ये आपल्या माध्यमातून लोकांसमोर हा प्रकार उघडकीस आणण्याची वेळ आली. नाही.
एक अशा प्रकारे जनतेला वेठीस धरणारा लोकप्रतिनिधी अशा प्रकारचे उद्योग करत असेल तर नक्कीच शिवसेना म्हणून आमची आम्ही त्यांच्या नाकामध्ये व्यसन घालण्याचं काम नक्कीच आम्ही करू. आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत, विजय साहेबांचे शिवसैनिक आहेत. एकनाथ शिंदेच्या तालमीमध्ये आम्ही आज या ठिकाणी काम करतोय. नक्कीच या प्रकारात हा प्रकार आम्ही मुख्यमंत्र्यांच्या सुद्धा निदर्शनास आणून दिला. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या बाबतीमध्ये कोर्टाचा विषय असल्यामुळं प्रशासकीय पातळीवर जे काही आदेश द्यायचे ते दिलेले आहेत. प्रशासनाच्या वतीनं व आमच्या वतीनं सुद्धा आम्ही न्यायालयीन लढाई ह्या विकास निधीसाठी, या विकास कामासाठी लढत आहोत. नक्कीच यामध्ये आम्हाला यश येईल आणि या बीड शहरातील नागरिकांच्या समस्या, या ठिकाणचे जे रस्ते, मूलभूत गरजा त्या पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तसंच दुसरा विषय या ठिकाणी
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
एकच स्मशानभूमी सर्व समाजातील, सर्व इतर धर्मातील लोकांचा अंत्यविधी करण्यासाठी एक तेवढीच एक जागा शिल्लक आहे. मी बऱ्याचदा आपल्या माध्यमातून लोकांसमोर हे विषय आणले, परंतु ह्या विषयात सुद्धा फार मोठा गैरप्रकार झालेला दिसला. अक्षरशः स्मशानभूमीची जागा हडप करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. त्यामध्ये सुद्धा जमिनीची स्मशानभूमीची चतुसीमा बदललेला कागद आहे, चतुसीमा सुद्धा त्या ठिकाणी बदलली गेली. नगरपालिका प्रशासनाकडे आम्ही रीतसर लेखी तक्रारी दिल्या, परंतु अजूनही नगरपालिका प्रशासनानं संबंधित व्यक्तीवर गुन्हे दाखल केले नाहीत. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गुन्हे दाखल करण्याचे किंवा हे चौकशी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश नगरपालिका प्रशासनाला, जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले, परंतु अद्यापही मुख्यमंत्र्यांच्या या आदेशावर कुठलीही प्रशासनानं कारवाई केली नाही याची आम्हाला खंत वाटते. नक्कीच या ठिकाणी आतापर्यंत जेवढे काही लोकप्रतिनिधी या बीड मतदारसंघानं, या बीड शहरानं निवडून दिले, मग तो नगरसेवक असो किंवा नगराध्यक्ष असो किंवा आमदार असो,
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Tulsi college of fashion design Beed येथे B A, B Com, B S C, B M S अशा सर्व शैक्षणिक कोर्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. विद्यार्थिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय परिषदेत ग्रीन फॅशन डिझाईनमध्ये प्रथम पारितोषिक मिळवणारे महाराष्ट्रातील एकमेव फॅशन डिझाईन कॉलेज म्हणून Tulsi college of fashion design या नामांकित आहेत. येथे मुलींना स्वतंत्र राहण्याची सोय आहे. या ठिकाणी ॲडमिशन घ्या, भेट द्या.